इथं सायकल आहे माझी, सायकलची टायर बघितली किती तेव्हा खाली बघा ह्यातमध्ये. इथं सायकल आहे, इथनं असा वरचा रोड आहे. वेदर एकदम खराब झाला आहे आणि इथं टेंट लावून नाही आपण आतमध्ये. हाजी हाजी मैं मैं महाराष्ट्र से.
अरे दादा कुठला आहे तू?
अरे महादेव, गुड मॉर्निंग. मी mh forty five rider. स्वागत आहे तुमचं आपल्या ह्या बर्फामध्ये. <laughs> आज बर्फात होतो. गुड मॉर्निंग साहब जी. नहीं गया वो, कल रात इधर रहे हमें. तर स्वागत आहे तुम्हाला सर्वांचं आपल्या ह्या बर्फामध्ये. बर्फामध्येच का, कारण की काल रात्री आलो बर्फात थांबलो आणि इतकं भारी वाटतंय का नाही. ही बाय गाड्या, इथे आहे माणसं कामाला. ही बाय बा, आपल्याला तिकडे जायचं आहे, ते डोंगरात जायचं आपल्याला, लक्षात राहून द्या. भारी वाटतंय लय जास्त मला. समजा पांढरं फेक पडलं तरी का नाही झाड बीड, एकदम भारी वाटतंय. लय आनंद झालाय मला तर. आई उठल्या उठल्या कॅमेरा चालू केला मी. झालं मस्त मध्ये आपल्याला निघायचं सायकल फुल एकदम फुल मस्त रेडी आहे. आणि बघा फक्त बाकी समजा लोकेशन बघा कसं काय एकदम खतरनाक मजा झालं का नाही. मला खरंच खूप जास्त भारी वाटतंय, कारण की तीच आपलं स्वप्न होतं, आपण स्वप्न पूर्ण केलंय. चला आता पुढे निघूया. नाश्ता झालाय मस्त मध्ये. आणि चला ही ह्याला ना मी कॅरी बॅग लावली आहे. चला ही वॉटरप्रूफ आहे, पण काय अडचण नाही, तरी पण सेफ्टी गार्ड असा म्हणून जर सायकल पडली तर त्यातमध्ये पाणी जाऊ नये अशा दरम्यान करून टाकलंय. रेनकोट पुढे अडकवला मी, जरी कुठं स्नोफॉल व्हायला लागलं तरी मग नंतर लगेच लगेच करून घ्यावं म्हणून. चला आता निघू पुढं. तुमचा भाऊ फायनली बर्फात सायकल चालवतोय भावातनं. जोक नाही राव. हम्म जोक वाटतंय तुम्हाला? समजा गोष्ट जोक वाटते मला सांगून द्या बरं, तुम्हाला जोक वाटते का? आणि मी माईक नाही लावला आज, कारण की बारिश येते सारखी बारिश. वा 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 वा.
हे नेण्यासाठी मला माघारी यायला लागलं. फौजी भाऊंना घेतलं होतं. हाँ हाय, आप इतने बड़े बड़े पत्थर उठा रहे हो, आपके अंदर तो बहुत ज़्यादा ताकत है, बहुत ताकत है आपके अंदर तो. हाँ, इतने बड़े पत्थर हिला रहे हो. हमारे यहाँ की लड़की को एक छोटा सा पत्थर नहीं हिलता है.
यहाँ तरफ ऐसे ही ना।
महाराष्ट्र. हाँ, आपने ये पत्थर हिला दिया इतना बड़ा. कसलं काम, हार्डवर्क या.
ये कहाँ से बताओ था उधर ऊपर तो बर्फ बहुत है,
तवांग जा रहा हूँ. हाँ, हमारे इधर औरतें ऐसा काम नहीं करेंगी बिल्कुल भी. मैं तो हैरान हो गया ये सब देख के. वायरल हो जाओगे आप.
वायरल हो जाएगा इतना तो हो गया हम लोग वायरल ऐसे काम करके।
हाँ, कैसे? <laughs>
अभी और ज्यादा और नहीं होना नहीं चाहते हम लोग, नहीं तो हम लोग
वो आपको मालूम है कुंभ मेला में एक लड़की वायरल हुई थी, उसकी आंखें बहुत ज्यादा वायरल. वो क्या ना क्या नाम है उसका, मोनाली, मोनालिसा नाम है उसका.
देखा था भैया।
चलो भाई निकलता हूँ, अच्छे से काम करना.
आप भी
हाँ ठीक है भाई. हाँ जय. अरे खाना खा रहे हो? अरे मैंने चाय पी लिया, आप बिस्कुट खाओगे? मेरे पास है दो दो. मैं महाराष्ट्र से हूँ.
कहाँ जाएगा?
मैं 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 तवांग जा रहा हूँ. हाँ अकेला हूँ.
दोस्त नहीं है आपका?
हाँ नहीं दोस्त नहीं है.
बर्फ गिरे तो
बर्फ बहुत बहुत गिर रहा है बर्फ.
वापस जाओ, चोट लगेगा।
हाँ
वापस जाओ, ठंडा लगेगा।
ले लीजिए,
आप खाइए रास्ता में,
आपके पास है? मैं सोचा मैं आपको दे दूँ.
आप खा लो रास्ता में।
Twenty five.
आप तो बहुत छोटे हैं तो भाई.
हाँ, मैं मैं बच्चा हूँ मैं अभी.
बच्चे तो बच्चे अकेले कहाँ घूमते हैं?
अकेले क्यों आए तो आप?
हाँ
अकेले क्यों आए तो? दोस्त लेकर आना था।
बाबा, ही इंडियन आर्मीची आपली गाडी होती, खजूरचं पाकिट दिलं मला, खजूर खावा म्हणली. तर इतकी जास्त मदत करते बघितलं इकडं आपली इंडियन आर्मी लई मदत करते मला इकडं, जास्तीत जास्त इंडियन आर्मीच मदत करते मला. किती जास्त दिली. जेवढी बी आर्मीची ही आर्मी कॅम्प आहेत ना तेवढ्या समध्यांवर असा इथं थर बसला समजा ह्याचा बर्फाचा आणि झाडावर पण. आणि इकडलं जर दृश्य बघितलं तर काय दृश्य दिसतंय मला सांगून द्या तुम्हीच. सेंटर फ्रेश आहे का बघतो, कारण की सेंटर फ्रेश दम लागत नाही. हे तर माझा श्वास फुगा फुगाय बघतो या. चला बघतोय सेंटर फ्रेश आहे का, शक्यतो असेलच माझी म्हणणं नाही. हे बघा, हे बघा, तुटतंय हे. ओहो, हे बघा कसं आहे. हा <laughs> बरीच जण मला समजून म्हणली तू शिला टॉपला जाऊ नको, शिला टॉपच्या खाल्ल्या साईडनं जा टनलमधनं जसवंतगडवरनं. पण मी ऐकत नाही कधीच कोणाची, मला चांगलं माहिती, मी लय हट्टी माणूस आहे. मग मी जाणार शिला टॉपला वर एकदम रिस्क घ्यायला, कारण की रिस्क है तो इश्क है, और ये इश्क ये सफर से हुआ है मेरे को. <laughs> वाव बरफ है का हो का, बरफ काढता बुलडोजर बघितला हवा, ह्यानं बरफ काढते ते. हे बघा का सगळी झाडं पांढरी पडली ती, पांढरे पडले ते मध्ये समजा बरफच आहे. काय हाजी ऊपर जाएंगे. अरे पानी
पानी ऊपर पानी नहीं है, इसलिए पानी लेके जाते हैं भरने के लिए.
वो पाइपलाइन जमी है बोल रहे हैं बहुत लोग.
हाँ.
पाइपलाइन जमी है तो पानी नहीं आ रहा उसके अंदर से. आपने मेरे को खजूर दिया था ना खाने के लिए. पाठीमागे मी रस्त्याने येत होतो तर ह्या साहेबांनी ना मला खजूर दिली होती खायला. खा लिया मैंने पूरा. अच्छा लगा बहुत दादा, ठीक है, आराम से. पाणी आहे का नाही पाणी? अक्षरशः पाणी जमलंय पूर्णपणे. पाईपलाईन पाण्याच्या पूर्णपणे पॅक आहे त्या बर्फामुळं. असा विषय झाला. काय नजारा आहे. फक्त मला टेंट लावायला जागा पाहिजे. टाइम झालता आहे दोन दोन वाजले आहे. मला टेंट लावायचा आहे काही पण करून, कारण की मला थांबू वाटतं. हे बघा बर्फ आहे का, वा वा, लय जास्त स्नो आहे. जसं जसं वर जाईल तसं तसा बर्फ लय जास्त आहे. आपल्याला दम भरतोय हा, कारण की जास्त हाईटवरती आहे. पुढं आर्मी कॅम्प आहे, बघू इथं थांबायला जागा देते आपल्याला.
बर्फ बहुत है.
बहुत बर्फ है.
हम चेन बांध गए.
साइकिल नहीं जा सकेगा.
साइकिल आपका पैदल मार रहा है, बहुत तकलीफ हुआ. अपना नाइट होल्ड कल होगा ये. कल सुबह यहाँ.
सोच रहा हूँ यहाँ पे रुकने के लिए सोच रहा हूँ अभी. ऐकलं काय म्हणते त्या, लय बर्फ आहे, जाऊ नका म्हणते त्या. हा, आज इथं होल्ड करणार नाही मी कुठंतरी, बघू. हां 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 चार वाजले होते आणि चार वाजता मी थांबायची जागा हुडकून काढलेली आहे. चला टेंट लावा आता जाऊन, परमिशन काढलेली आहे आरामात. पण आजचा टेंट हा सगळ्यात रोमांचक असणार नाही आणि ह्यातमध्ये खूप जास्त रिस्क पण असणार नाही. अशा रिस्कच्या ठिकाणी मी आज टेंट लावतोय, कारण असं आहे की मी बर्फावर टेंट लावतोय. माहीत नाही रात्रीच्याला काय होईल, कारण की माझ्या टेंटमध्ये जर पाणी येतंय मला माहिती चांगलं. बघूया आज काय होतं ती. चला इथं खाली टेंट लावायची जागा दाखवतो तुम्हाला आता कशी. इथून मला खाली उतरायचं आहे टेंट लावण्यासाठी. बर्फ खूप जास्त आहे. हा, खूप जास्त डिफिकल्ट सिच्युएशन आहे इथं. सायकल माझी निमी आहे, पाय घसरतात आहे. निमी सायकल माझी पाक बर्फात आहे. हा, सायकलची टायर बघितली की त्याच्या खाली बघा ह्यातमध्ये इथं सायकल आहे, इथनं असा वरचा रोड आहे. वेदर एकदम खराब झाला आहे आणि इथं टेंट लावून नाही आपण आतमध्ये मस्त मध्ये. चला एवढा चौकोन केला ना, ह्या चौकोनमधला मला बर्फ काढायचा आहे आणि साईडला टाकायचा आहे आणि ह्याच्यात मग तुम्हाला टेंट लावायचा आहे, असं काहीतरी आहे नियोजन. आता चला थांबलंय मी नाही की जेव्हा तुम्ही बर्फात कॅम्पिंग करता का नाही त्यावेळेस फक्त आणि फक्त ही आहे ना ही नीट लावायचं, कारण की तंगून राहिलं पाहिजे आपलं. हे जर नाही तंगून राहिलं ना नंतर मग खूप जास्त मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो. या ह्या अशा थंडीमध्ये हे असं लोकांना हातात धरणं म्हणजे खूप जास्त चॅलेंजिंग काम आहे या जे मी करतोय. मराठी टार्झन बघा बघा लढा निघाली हो समजा हातात हाताला घेऊन. फायनली टेंट लावून चाललाय. बर्फ काढलेला समजा जेवढा होता तेवढा बर्फ काढलेला आहे साईडला. हे बघा का असा काहीतरी लावलाय, वरनं स्नोफॉल होतोय खतरनाकमध्ये. आणि हे काही माझं टेंट आहे इथं. आणि जर का तुम्ही माझ्या पाठीमागं बघितलं, आपली आर्मी कमांडोस लाग निघालेली आहे ती देशाच्या बाउंड्रीवरती त्यांची ड्युटी चालू झालेली आहे तिकडे, तर त्या तिकडे निघाली ती ती मस्त मध्ये निघालेली ती. भावांनो आपल्या सर्वांचा जीव प्राण वाचवण्यासाठी निघाली ती. आणि हे बघा तेव्हा खतरनाक डोंगर आपली अशी सायकल, आपला असा टेंट.
हाय भाई,
हाँ जी बोलिए.
आप साइकिल से सफर कर रहे हो? कहाँ से शुरू किया था?
हाँ जी हाँ जी, मैं मैं महाराष्ट्र से.
हाँ. अरे दादा, कुठला आहे तू?
अरे
हे कुठले कुठले तुम्ही?
मी पुण्यापासून आहे मी.
पुण्यापासून? अच्छा, मी नाशिकचा आहे.
हो आपण. अरे आता कुठे इकडे
क्या हं? ये इथे माझी युनिट आहे इथे.
असं आहे का?
हां.
आपले पाठीमागं मला फोन आलता आता की म्हणले की दादा तुम्ही आम्ही तुमची वाट बघतोय आपल्या इकडले आमची
आर्मीवाला गेट म्हणताय का तुम्ही? वरती एकदा वरती चला मग.
वरती आहेत का? अच्छा ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. माझं थोडं राहिलंय, झालो मी आलो का. तुम्ही ती एक दुकान आहे बघा, चहाचं दुकान आहे तिथं, तिथं दिसतंय का तुम्हाला? म्हणजे ती जागा माहिती आहे का आपल्याला? हा तिथंच आहे बरोबर. ते चहाचा खाल्ल्या साईडला ना असं म्हणजे ही आर्मी कॅम्पच आहे ना इकडे छोटंसं हे
नाही नाही, आर्मी नाही, सिव्हिल आहे. इथे आर्मी कॅम्प.
एक बुलडोजर चालतोय बघा वरती, बर्फ काढतोय त्याच्या खाल्ल्या साईडला आहे मी. हा हा बरोबर, आम्ही त्यांच्या खाल्ला तिथं आर्मी कंपाऊंड दिसत का उभं राहिला रस्त्यावरती?
आपल्याला चालूच होता कॅमेरा माझा मग मग तिकडे गेलो नाही सगळं.
चालू आहे का? हा हा,
आपण कुठले सांगा एकदा.
मी नाशिक येवला.
हे नाशिकमधलं आहेत भावांनो समजेचं ना. कॉन्टॅक्ट कसं काय केलं मगाशी ते आले ते माझ्यापाशी, त्यांना तुम्हाला सांगितलं तुमच्या इकडला इथं आला या.
हा, त्यांनी आम्हाला सांगितलं गाववाले तुमच्या.
हा असं काय ते झालं, तुम्ही होता ते.
मी मगाशी तर तुमच्यासोबत बोललो ना तिथे.
हा हे होतं माझ्या संग मगाशी व्हिडिओ कॉल.
मी होतो. मग म्हटलं यार एक गावाला एवढं लावायला चला म्हणलं आपण तरी भेट त्यांना.
बघा आपल्या महाराष्ट्रातली एकच खासियत लय मोठी, महाराष्ट्रातला माणूस कुठं पण जाऊ द्या त्याला हुडकून काढणार म्हणजे काढणारच. सध्याला का आपला चहा नाश्त्याचा बंदोबस्त, जेवणाचा बंदोबस्त सगळं साहेब करतो म्हणल्यात, काही अडचण नाही भावांनो. आणि उद्या दिवस रेस्ट करायचं ठरलंय, माझा थोडा गुडघा दुखतो नॉर्मल, त्यामुळे काय अडचण नाही, थांबू द्या दिवस. बर्फ बिर्फ काढलाय मस्त मध्ये, स्नोफॉल व्हायला लागलाय, भारी वाटतंय. जे स्वप्न होतं ते लाईफचं स्वप्न जगतोय, काय म्हणणं बरोबर आहे
हो
बरोबर बरोबर.
का? माणसाने थोडंफार ट्रॅव्हलिंग केलं पाहिजे, बरोबर आहे का नाही?
हा, मग
नाही, येत येतं जीवन आहे, दुसरं काय जीवनाचं.
<laughs> हा ही खरी गोष्ट आहे. ही वेळ परत नाही, ही टायमिंग परत नाही, ही गोष्टी परत नाही येत, ही वय परत येत नाही. त्यामुळं ज्या त्या वयात जी ती गोष्ट केली पाहिजे.
हा.
चला साहेबांसंग बोलतो नंतर, तुम्हाला सर्वांशी बोलतो. तर भावांनो त्याला विषय असा झाला का नाही, जी मायापाशी आर्मी कमांडो होतं नाही ते आपल्या नाशिकमधलं होतं आणि ती कमांडो होतो मेन कमांडो जी बाउंड्रीवरती लढतात. तुम्ही बघितलं त्यांच्या अंगाला किती जास्त वेपन होत्या. त्यातला हीच ती स्लिपिंग बॅग ज्यांना मी बर्फामध्ये आरामात सर्वाईव्ह करू शकतो. आणि लावलंय टेंट, वेदर खराब आहे, जेवणाची व्यवस्था झाली समजा एकदम मस्त मस्त झालंय. चला टेंट लावूया, टेंट लावलंय, स्लिपिंग बॅग टाकूया, समजी तयारी करूया, एडिटिंग करूया मस्त मध्ये, आणि मग नंतर तुमच्यासाठी भेटतोया. चलो ओके. पायाची कंडिशन खतरनाक आहे, लई जास्त माझी झालेली आहे बघा पायाची कंडिशन पूर्ण. हे बघा, हे बघा पूर्ण टवकं निघायचं वखत आहे पूर्णपणे. पण माझ्यापाशी गरम मोजा आहेत, ही माझ्यासाठी चांगली गोष्ट आहे. माझ्यापाशी अजून दोन पॅन्ट आहेत त्या, तर त्यामुळे मला काही अडचण नाही, थंडी वाजायचं काही सवाल नाही. तर हे घालतो. ही काल रात्रीच आहे ना, ही काल रात्री मी जेव्हा शेकत होतो ना ह्या संग तेव्हा ही जळलं. मी जेव्हा जेवण करायला गेलो तेव्हा तिथंच राहिलं आणि थोडं नॉर्मल जळलेलं, काही अडचण नाही. वाळवलेलं आहे मी समजी गोष्टी, का थोडं भिजलं होतं नॉर्मल. भावांनो थंडी खूप जास्त आहे, माझं पाय इतकं गार पडलं ते सून पडलं आहे, माझा पाय पूर्णपणे सून पडला आहे. मी थांबलेलो, काही अडचण नाही तरी पण हो मी माझ्या चांगल्या स्लिपिंग बॅगमध्ये, त्यामुळे भारी वाटतं, तरी पण थंडी वाजते मला. माझ्यापाशी कानटोपी समजा भारी आलं, त्यामुळे काही अडचण नाही. तर भावांनो असा काहीतरी आजचा दिवस गेला आणि उद्याचा हा इथं तुम्ही थांबणार नाही, कारण की काम खूप जास्त पेंडिंग पडलं आहे. तर भावांनो कसं काय वाटला व्हिडिओ, जर व्हिडिओ जर भारी वाटला तर व्हिडिओला करा लाईक, चॅनलला करा सबस्क्राईब. भेटतो पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय, हर हर महादेव, जय हिंद जय भारत, हर हर महादेव, जय महाराष्ट्र.